Shri Swami Samarth. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती जाणून घेणार आहोत कर तर ती बघा आपल्या घराचं अगदी सोनं करेल अशी ही माहिती आहे. आपल्याला या सवय असायलाच पाहिजेत. तर मग आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत, जेणेकरून बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करेल. आपल्या घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी, आर्थिक अडचणी दूर होतील अशी ही म्हणजे काही सवयी आहेत त्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येक महिलेने आपल्या घरात सुरुवात केलीच पाहिजे या सकाळच्या काही नियमाने. बघा, तुम्हाला खात्री देते की या जर नियमांचं तुम्ही पालन केलं तर आयुष्यातून गरिबी हा शब्द तुमच्या कायमचा दूर होईल. बघा, दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही. देवी लक्ष्मी व दरिद्रतेचं रहस्य आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जिथे शांतता, स्वच्छता, श्रद्धा तिथे लक्ष्मी देवी स्वतः येऊन बसतात आणि जिथे अस्वच्छता, भांडण, आळस असतो तिथे तिची बहीण दरिद्रता देवी. म्हणूनच म्हटलंय की सकाळचं पहिलं कर्म म्हणजे लक्ष्मीचं स्वागत. तर असे काय चार नियम आहेत की ते आपल्याला लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. त्यातला पहिला नियम म्हणजे सकाळी लवकर उठून पाणी शिंपडणं. पहाटेच्या वेळी म्हणजे देवतांचं आगमन असतं. म्हणतात ना, ब्रह्ममुहूर्तात उठणारं घर तिथे लक्ष्मी कधीच रुसत नाही. सकाळी लवकर उठून तुम्ही तुमचं अंगण, घराची चौकट आणि मुख्यदार स्वच्छ करा. यानंतर स्वयंपाकघरात ठेवलेलं पवित्र पाणी, तांब्याच्या कळशात भरलेलं पाणी असेल तर उत्तम, ते उजव्या हाताच्या तळव्यावर घेऊन घराच्या दारावर आणि अंगणात थोडं शिंपडा. असं केल्यानं आपल्या घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि लक्ष्मी देवीला स्वागताचा संकेत मिळतो. त्या घरात त्या स्वतः प्रवेश करतात आणि आपला आशीर्वाद देतात. त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे देवघरातील पूजा. बघा, देवघरातील पूजा आणि दारावरील दिवा. पाणी शिंपडल्यानंतर पूजा करणं म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात सकारात्मकतेनं करणं. देवघरात दिवा लावल्यावर तो दिवा घराच्या मुख्य दारावर देखील ठेवावा.
देवी लक्ष्मीला उजेड आवडतो, ती प्रकाशात वास करते, अंधारात नाही. ज्या घराच्या दारावर सकाळी आणि संध्याकाळी दिवा जळतो तिथे कधीही अडचण टिकत नाही. लक्ष्मी देवी म्हणतात, जिथे माझं स्वागत दिव्याने होतं तिथे माझा आशीर्वाद आपोआप येतो. आणि त्यानंतरचा नियम आहे दारासमोर रांगोळी. अगदी तुम्ही माता लक्ष्मीचे पावलं काढा, स्वास्तिक काढा. आता त्यानंतरचं महत्त्वाचं काम येतं रांगोळी. घराच्या दारावर एक छोटी रांगोळी, अगदी चांदण्यासारखं डिझाईन काढा. रांगोळी म्हणजे स्वागताचे प्रतीक. ती लक्ष्मी देवीला दाखवते की या घरात प्रेम, सुख, सौंदर्य, श्रद्धा आणि मातीचा किंवा पिठाचा स्वास्तिकही चालेल, पण दारावर हे शुभचिन्ह नक्की असू द्या. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा नियम, दारावर पाण्याचं भांडं ठेवणं. जुन्या काळी आपल्या आज्या दारावर एक मातीचं भांडं ठेवायच्या, त्यात पाणी भरलेलं असायचं आणि वर एक दोन फुलं ठेवलेली असायची. ते फक्त सजावट नव्हतं, ती एक ऊर्जेची जागा होती. त्या पाण्यामुळं घरात थंडावा, शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकते आणि देवी लक्ष्मीला असा घराचा प्रवेशद्वार खूप आवडतो. म्हणूनच आजपासून तुम्ही दारावर एक पाण्याचं भांडं ठेवा, ते तुमच्या घरात समृद्धीचं प्रतीक ठरेल. लक्ष्मी देवीला स्वच्छता, शांती आणि प्रकाश आवडतो, तर तिच्या बहिणीला दरिद्रतेला अस्वच्छता, आवाज, घरात वादविवाद, आळस, अंधार. म्हणून ज्या घरात सकाळी उशिरा उठतात, घरभर पसारा असतो, भांडणं होतात, भांडी रात्रभर न धुतलेले तसेच असतात सिंकमध्ये, तिथे लक्ष्मीचा वास नसतो, तिथे कायम अलक्ष्मी, दरिद्रताच स्थायी स्वरूपात असते. म्हणूनच बघा, तुम्ही एक संकल्प करा, दररोज सकाळी या नियमाचं मी पालन करेन. जर बघा प्रत्येक महिलेनं जर या नियमांचं पालन केलं तर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी कधीच भासणार नाहीत. घरामध्ये एक सुख, समाधान या गोष्टीची कमतरता कधीच राहणार नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल आणि जीवनातील, असं मी म्हणणारच नाही तुम्हाला की तुमच्या जीवनातून अडचणी म्हणजे आजच लगे तुम्ही ह्या नियमांचं पालन केले कीच कायम निघून जातील, नाहीच जाणार, पण हळूहळू सुरुवात होईल. बघा, कोणत्याही गोष्टीचं सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि बघा तुम्ही अनेक म्हणजे पूर्व आपले जे आहेत ना घरातले मोठे, त्यांचं पण तुम्ही बघितलं पण असेल. आणि अजूनही ग्रामीण भागामध्ये सकाळी उठल्यानंतर अगोदर अंगण झाडलं जातं, दारात सडा टाकला जातो. मग आपण अगदी शहरी भागात असू द्या, ग्रामीण भागात असू द्या, आपल्या उंबरट्याच्या बाहेर आपले पूर्वज असतात. म्हणून थोडंसं तरी पाणी शिंपडायचं आणि छान पुसून घ्यायचं. शक्य झालं तर त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका. आणि तुम्ही एवढे सांगितलेत ना, या नियमाचं पालन अगदी एक महिनाभर न चुकता सातत्याने करून बघा, तुमच्या घरामध्ये किती बदल दिसून येतील. शक्य झालं दररोज सकाळी नाही दिवा लावणार झालं समजा उंबऱ्याच्या बाहेर, हरकत नाही, पण फक्त गुरुवारी समजा आपण उंबरट्याचं हळदीचं लेपन करतो, मग त्यावेळेस एक सकाळी दिवा लावायचा आणि मग दररोज सायंकाळी उंबरट्याच्या बाहेर दिवा लावायचा.
उंबरट्याच्या बाहेर लावायचा, तुळशीपाशी लावायचा, देवघरात लावायचा. यानं घरामध्ये एवढी सकारात्मकता येते आणि आपण जे काही काम करतो ना त्यामध्ये बघा तुम्ही खरंच अडचणी कमी येतात. हा माझा स्वतःचा नियम आहे. अगदी दररोज उंबरट्याच्या बाहेर पाणी शिंपडणं, स्वच्छ पुसून घेणं, खूप मोठी रांगोळी नाही काढायची, बस माता लक्ष्मीची दोन पावलं, आपल्या उंबरट्याची हळदी कुंकू लावून दररोजची पूजा करणं, दर्शन घेणं, एवढा तर नियम कराच तुम्ही. बघा तुम्हाला खूप तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल दिसून येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.